नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prathamesh Karngutkar आणि मी एक नवीन कविता तयार केली आहे. कवितेचं नाव आहे मी एक Fresher. सो एक इंटरव्ह्यू देणारा व्यक्ती असतो. सो इंटरव्ह्यू देणाऱ्या व्यक्तीच्या मनात काय भावना असते, सो त्या मी या कवितेतून मांडल्या आहेत. सो मी चला चालू करतो कविता वाचायला. अनुभव नाही, थोडं स्किल आहे माझ्याकडे. अनुभव नाही, थोडं स्किल आहे माझ्याकडे. तुमच्या कंपनीत मला घेता का? तुमच्या कंपनीत मला घेता का? मी एक Fresher, एक संधी मला देता का? मी एक Fresher, एक संधी मला देता का? थोडं मला माहीत आहे, थोडं मला माहीत आहे, थोडं तुम्ही शिकवता का? थोडं मला माहीत आहे, थोडं तुम्ही शिकवता का? मी एक Fresher, एक संधी मला देता का? मी एक Fresher, एक संधी मला देता का? मान्य आहे, वेळ लागेल थोडा शिकायला. मान्य आहे, वेळ लागेल मला शिकायला. थोडा वेळ तुम्ही मला द्याल का? थोडा वेळ तुम्ही मला द्याल का? मी एक Fresher, एक संधी मला देता का? मी एक Fresher, एक संधी मला देता का? माहिती आहेत जरा चुका होतील माझ्याकडून. माहिती आहे जरा चुका होतील माझ्याकडून. जरा तुम्ही सांभाळून घेता का? जरा तुम्ही सांभाळून घेता का? मी एक Fresher, एक संधी मला देता का? मी एक Fresher, एक संधी मला देता का? इमानदारी भरपूर आहे माझ्याकडे. इमानदारी भरपूर आहे माझ्याकडे. थोडं तुम्ही पारखून बघता का? थोडं तुम्ही पारखून बघता का? मी एक Fresher, एक संधी मला देता का? मी एक Fresher, एक संधी मला देता का? टाईमपास करणार नाही हे आश्वासन देतो तुम्हाला. टाईमपास करणार नाही हे आश्वासन देतो तुम्हाला. तुम्ही जरा विश्वास ठेवता का? तुम्ही जरा विश्वास ठेवता का? मी एक Fresher, एक संधी मला देता का? मी एक Fresher, एक संधी मला देता का? आपण मिळून आपली कंपनी मोठी करू. आपण मिळून आपली कंपनी मोठी करू. फक्त माझ्यावर थोडा तरी भरोसा ठेवता का? फक्त माझ्यावर थोडा तरी भरोसा ठेवता का? मी एक Fresher, एक संधी मला देता का? मी एक Fresher, एक संधी मला देता का? Fresherला कामच मिळाले नाही तर तो अनुभवी कसा होईल याचे गणित जरा सोडवता का? Fresherला कामच मिळाले नाही तर तो अनुभवी कसा होईल याचे गणित जरा सोडवता का? एक दिवस सर्व अनुभवी रिटायर होतील तेव्हा Fresher तुम्हाला चालतील का? एक दिवस सर्व अनुभवी रिटायर होतील तेव्हा Fresher तुम्हाला चालतील का? मी एक Fresher, एक संधी मला देता का? मी एक Fresher, एकच संधी मला.